Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस.
राजीनामा द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
त्यांना न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करणार, वंजारी सेवा संघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी संशयित आरोपीच्या जाचाला कंटाळून सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. ही अतिशय संतापजनक घटना असून मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा मिळेपर्यंत स्वतः लक्ष घालावं आणि एका निरपराध मुलीला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन करू, अशी मागणी वंजारी सेवा संघ व समाजाच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आली. वंजारी सेवा संघाच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करत यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी SIT स्थापन करून संबंधित आरोपींना सेवेतून बडतर्फ करून कठोर फाशीची शिक्षा त्या आरोपीस मिळावी, अशा आशयाचं निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय वंजारी सेवा संघाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष व सातारा जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, राष्ट्रीय काँग्रेसचे खटाव तालुका अध्यक्ष प्राध्यापक सदाशिवराव खाडे, डॉक्टर मधुकर सागळे, हरिभक्त परायण धर्माजी गंबरे, वंजारी सेवा संघाचे राज्य सरचिटणीस अरुण खरमाटे, विभागीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील गंबरे, जिल्हा अध्यक्ष धैर्यशील खाडे, सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष व खटाव तालुका मार्केट कमिटीचे माजी सभापती मुख्याध्यापक रवींद्र सानप, प्रवीण ओंबासे, डॉक्टर प्रसाद ओंबासे, माण तालुका अध्यक्ष अमोल ओंबासे, राष्ट्रवादी SP गटाचे युवा नेते रवींद्र खाडे, प्राध्यापक छगन काडे, प्रतीक खाडे, धनंजय ओंबासे, सातारा तालुका अध्यक्ष महेश मुंडे, खटाव तालुका अध्यक्ष राजेंद्र खाडे, नागठाणे येथील अभय जायभाये, सुरेश गंबरे, अमोल डोईफोडे, मधुकर खाडे, हर्षवर्धन खाडे, दीपक सानप, जगदीश मुंडे, वैभव सानप, उमेश मुंडे, बाळासाहेब चोले, तिडके सर, कराड तालुका अध्यक्ष भीमराव चोले, राजेंद्र माळवे, सतीश ठोंबरे, उमेश मुंढे, प्रगती क्लासेस व अकॅडमीचे ब्रह्मा बडे, आबासाहेब हंगे, मिलिंद मुंडे, जगदीश मुंडे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान दैवत फाउंडेशनच्या सातारच्या वतीनं डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा आणि पीडितेला न्याय मिळावा, तसेच पोलीस प्रशासनावर समन्वय साधून तात्काळ पारदर्शक कारवाई होण्याची मागणी वडूज पोलिसांना निवेदनाद्वारे फाउंडेशनचे युवक अध्यक्ष ओंकार सानप, उपाध्यक्ष विक्रम साबळे, विशाल साबळे आदींनी केली आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.